मित्रांनो, होणार सून मी या घरची या मालिकेतून प्रेक्षकांच्या भेटीला आलेली कलाकार जोडी म्हणजे शशांक केतकर व Tejashree Pradhan यांची. शशांक केतकर व Tejashree Pradhan या दोघांनी लग्नाच्या एका वर्ष आधीच एकमेकांपासून घटस्फोट का घेतलं, त्यांच्या घटस्फोटाचं कारण नक्की काय होतं, पाहूया या व्हिडिओच्या माध्यमातून. तर मित्रांनो, तेजश्री व शशांक यांच्यामध्ये घटस्फोटाचे कारण हे मालिकेमधूनच झाले. लग्नाच्या एका वर्षा अगोदरच या दोघांमध्ये खटके उडायला लागले. त्यानंतर मालिकेत कित्येक वेळा शशांक व तेजश्री हे दोघे एकत्र शूटिंग करत नव्हते, परंतु मालिकेतील कलाकारांनी त्यांना खूप वेळा समजवण्याचा प्रयत्न केला, परंतु शशांक याने कोर्टामध्ये घटस्फोटाचा अर्ज दाखल केला. तेजश्री आपल्यांना ज्युनियर आर्टिस्ट म्हणून सतत हिनवते आणि माझ्या कुटुंबियांचा अपमान करते असं कारण देऊन शशांकने तेजश्रीपासून घटस्फोट घेतला. त्यानंतर शशांकने पेशाने वकील असलेल्या प्रियंका ढवळे हिच्यासोबत लग्नगाठ बांधली. तर तेजश्री अजून तरी अविवाहितच आहे. शशांक सोबत लग्न होण्याच्या अगोदर तेजश्रीने पेशाने इंजिनियर असलेल्या राहुल डोंगरे याच्यासोबत साखरपुडा होणार होता, परंतु ती शशांकच्या प्रेमात पडल्या असल्यामुळे तिने राहुल सोबत साखरपुडा तिचा मोडला. तर मित्रांनो, याच कारणामुळे शशांक व तेजश्री यांच्यामध्ये घटस्फोट झालेला आहे. तर मित्रांनो, या दोन कलाकारांपैकी तुमचा आवडता कलाकार कोणता आहे हे आम्हाला कमेंट्समध्ये नक्कीच सांगा.